Gadchiroli जिल्ह्यातील आरमोरी विधानसभा क्षेत्राचा स्ट्रॉंग रूमच्या बाहेर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त जिल्हा असल्यानं सुरक्षा उपाययोजना देखील यावेळेस केल्या जात आहेत. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी, बघूया.
आपण गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे आणि आपण बघू शकता आरमोरी विधानसभेची जी स्ट्रॉंग रूम आहे, जिथे मतपेट्या ठेवण्यात आलेला आहे, हीच ती स्ट्रॉंग रूम आहे. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, निगराणी ठेवण्यात आलेली आहे. गडचिरोली हा नक्षलग्रस्त जिल्हा असल्यामुळे सुरक्षेचे उपाययोजना भरपूर टाईट प्रमाणात ठेवल्या जातात आणि आपल्याला 23 तारखेला याच्यात सकाळी 7:30 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि याच्यामध्ये उमेदवारांचे भविष्य बंद केलेलं आहे. काय होऊ शकते हे आपल्याला 23 तारखेला कळेल. कॅमेरामन गणेश मनीष लक्ष्मण, NDTV Marathi, Gadchiroli.